जालना अग्निशामक दलाला मिळाल्या पाच आधुनिक फायर बुलेट गाड्या. फायर बुलेट गाड्यांचे सकाळी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते उद्घाटन, तर त्याच गाड्यांचे दुपारी शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन. फायर बुलेट गाड्यांच्या उद्घाटनानिमित्ताने जालन्यात खोतकर आणि गोरंट्याल यांच्यात रंगला श्रेयवाद. राज्य आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि महाराष्ट्र फायर सर्व्हिस यांच्याकडून जालना अग्निशामक विभागाला मिळाल्या पाच आधुनिक गाड्या. जालना शहरातल्या लहान सहान गल्लीबोळांमध्ये जिथे अग्निशामक बंब जात नाहीत, तिथं तात्काळ कारवाई करण्यासाठी या फायर बुलेट गाड्यांचा वापर होणार. जालना अग्निशामक दलाचे अग्निशामक अधिकारी माधव पानपट्टे यांची माहिती. जालना अग्निशामक दलाला पाच अत्याधुनिक फायर बुलेट गाड्या उपलब्ध झाल्यात. या फायर बुलेट गाड्यांचे आज दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 10 वाजता आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते, तर दुपारी 4 वाजता शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. राज्य आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि महाराष्ट्र फायर सर्व्हिस यांच्याकडून जालना अग्निशामक विभागाला या पाच अत्याधुनिक गाड्या मिळाल्या आहेत. जालना शहरातल्या लहान सहान गल्लीबोळांमध्ये जिथे अग्निशामक बंब जाऊ शकत नाही, तिथं तात्काळ कारवाई करण्यासाठी या फायर बुलेट गाड्यांचा वापर होणार आहे. तसेच लहान गल्लीबोळांमध्ये या गाड्या जाऊन आगीवर नियंत्रण मिळवून जीवितहानी टाळण्यास मदत होईल, अशी प्रतिक्रिया जालना अग्निशामक दलाचे अग्निशामक अधिकारी माधव पानपट्टे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. दरम्यान, या मोटार गाड्यांच्या उद्घाटन निमित्ताने पुन्हा एकदा खोतकर आणि गोरंट्याल यांच्यात श्रेयवाद रंगलाय. माझ्या एका बोलण्यावर अधिकाऱ्यांनी जालना अग्निशामक दलासाठी बुलेट मंजूर केले असं गोरंट्याल यांचं म्हणणं आहे. तर या गाड्या कुणी आणलेल्या नाहीत, या गाड्या राज्य शासनाच्या वतीनं अग्निशामक दलाला देण्यात आलं असल्याचं अर्जुन खोतकर यांनी म्हटलंय.
ఎందుకు?
रोल.
ఎందుకు?
कैलास आज फायर बुलेट आले, काय सांगा?
हे बघा, आपत्कालीन व्यवस्थापनद्वारा आज आपल्या जालना जिल्ह्यासाठी आपल्या या अग्निशामक दलात चार फर्स्ट रिस्पॉन्सिबिलिटी बुलेट दिलेली आहे. या बुलेटमध्ये फोम आणि कार्बन डायऑक्साईडचा किट असा दिलेला असतो. म्हणजे कुठं छोटी आग लागली तर मोठी गाडी जिथं जाऊ शकत नाही तिथं हा बुलेट जाईल. आणि यात फोम आहे, म्हणजे 100 लिटर पाण्याचं जे काम होतं ते 1 लिटर फोम करतोय. आणि याच्यामुळं जे त्वरित आपल्याला जे आगी विझवण्याचं काम या बुलेटद्वारा होणार आहे. आणि अग्निशामक दलात एक नवीन वाढ झालेली आहे. म्हणून मी सन्माननीय आमचे जेवढे अधिकारी आहे सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की माझ्या एका बोलण्यावर त्यांनी चार बुलेट मंजूर केलं. सन्मान्य सर्व लोकांचा मी आभार मानतो आणि आपले जालन्याच्या वतीने त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
उद्घाटन होऊन गेलेले आहे स्थानिक आमदारकडून, आज पुन्हा उद्घाटन जास्त होत आहे.
हे बघा, महाराष्ट्र सरकार, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपत्ती विभागा, महाराष्ट्र शासन आपत्ती विभागाच्या माध्यमातून या गाड्या जालन्यासाठी या ठिकाणी दिलेल्या आहेत. ह्या काही त्यांनी कोणी आणलेल्या गाड्या नाहीत. ही माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाहेब आणि आपत्ती विभागाच्या माध्यमातून ह्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळं तुम्हाला आठवत असेल म्हणून सांगतो, ज्यावेळेस जालन्याच्या फायरच्या गाड्या जळाल्या होत्या दंगलीमध्ये, त्यावेळेस अर्जुन खोतकरच विधानसभेत बोलले होते की एवढ्या गाड्याची गरज आहे. आज आपल्याकडं एक रेस्क्यू व्हॅन आहे मोठी आणि 3 आपल्याकडं फायरच्या गाड्या आहेत आणि त्याला जोडून आता ह्या 4 या ठिकाणी गाड्या आलेल्या आहेत. हे संपूर्ण श्रेय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्र शासनाचं आहे, कोणी आऱ्या करायचं नाही. त्याच्यामध्ये एक चांगली भर पडलेली आहे की या रेस्क्यू व्हॅनसुद्धा चांगला बारीक गल्ली बोळामध्ये जाऊन फायर कंट्रोल करू शकतात आणि त्यामुळे एक मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला मनापासून धन्यवाद देतो.
हां सर, किती गाड्या तुमच्याकडे उपलब्ध झालेल्या आहे आणि कोणत्या उद्घाटन झालेले आहे?
आत्ताच माननीय खोतकर साहेब तसेच सकाळी माननीय आमदार कैलास गोरंट्याल साहेब यांनी दोघांच्या हाताने उद्घाटन झालेलं आहे. ते राज्य आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्र फायर सर्व्हिस या संयुक्तरित्या कारवाईने आमच्याकडे जालना शहर महानगरपालिकेला अग्निशमन विभागात फायर बुलेट 4 उपलब्ध झालेले आहेत. तर साधारण काल 11:30-12 वाजता आम्ही काल आपल्याकडे हे सुपूर्द करण्यात आले आहेत. तर ते हा बुलेटचा वापर, फायर बुलेटचा वापर जालना शहरातील ज्या जागी छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, ज्या जागी आपली मोठी गाडी जाऊ शकत नाही, जो मोठं फायर टेंडर जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी आपण तात्काळ कारवाई करण्यासाठी फायर रिस्पॉन्स बुलेट हे आपल्याला तात्काळ छोट्या गल्लीमध्ये जाऊन छोट्या आगींवर कारवाई करता येईल. त्यामुळे बरेच मालमत्ता म्हणजे लोकांच्या मालमत्तेचे नुकसान होणार नाही व तसेच लोकांच्या जीवित हानी होणार नाही. यासाठी आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात या बुलेटचा वापर होणार आहे, उपयोग होणार आहे. त्यासाठी मी जालना शहरातील लोकांना आता हे लोकार्पण झाल्याच्या नंतर तात्काळ याचा उपयोग लाभ घेता येईल.
काय नाव आपले?
माधव पानपट्टे, जालना शहर महानगरपालिका अग्निशमन विभाग अग्निशमन अधिकारी.